Sharad Pawar विठुनामाच्या गजरात दंग होणार, लेक अन नातवासोबत पंढरीच्या वारीत बारामती ते सणसर पायी चालणार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यंदाच्या आषाढी वारीत सहभागी होणार आहेत. शरद पवार हे सात जुलैला तुकोबांच्या पालखीत वारकऱ्यांसोबत चालणार आहेत. तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात शरद पवार बारामती ते इंदापूरमधल्या सणसरपर्यंत पायी चालत सहभागी होणार आहेत. या पायीवारीत नातू युगेंद्र पवार आणि लेक सुप्रिया सुळे देखील सहभागी होणार आहे. पंढरपूरला जाणाऱ्या आषाढी पालखी सोहळ्यात एक दिवस तरी वारी अनुभवावी हा उपक्रम राबविला जातो. साहित्यिक, विचारवंत, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, कलावंत यांचा या वारीत सहभाग असतो. यंदा शरद पवार या वारीत सहभागी होणार आहेत. एक दिवस तरी वारी अनुभवावी हा उपक्रम गेली दहा वर्ष राबवण्यात येत आहे. यंदाचे अकरावे वर्ष आहे. यंदा संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यात सात जुलै रोजी शरद पवार बारामती ते सणसर हे अंतर चालणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Pune.